नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर सरासरी 2023 आणि 24 तर या अगोदर पडलेला पावसाचा खंड आणि नंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न, pik vima मिळणार की नाही? तर सर्व शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली आहे किंवा आपल्या पासबुकला आधार कार्ड लिंक केलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम जी काही आहे ती येत्या 2 दिवसांमध्ये त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्हे पात्र झालेले आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त 3च मिनिटात घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीचे एक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. तर काय आहे सविस्तर अपडेट, हेक्टरी मिळणार आता 2650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामुळे जे काही नुकसान झालेले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता जे काही 22 जिल्हे पात्र झालेले आहे नुकसान भरपाईसाठी, तर त्या जिल्ह्यातील जी काही भरपाई आहे ही pik vima हप्ता म्हणून मंजूर केला आहे. तर यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे आणि याच नुकसानीसाठी आता या अगोदर गेलेला येलो मोजॅक नावाचा जो काही रोग होता त्यामध्ये गेलेला आहे आणि नंतरच्या ज्या काही आहे उर्वरित तर त्या पावसाचा खंड आणि झालेली अतिवृष्टी यामध्ये या पिकाचं मुख्य पीक मानलं जातं आणि याच मुख्य पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि जे काही शेतकरी सोयाबीन उत्पादक धारक जे काही शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती आता ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे आता सोयाबीन हे पिकाचं खरीप पिकापैकी एक पीक मानलं जातं आणि यातच शेतकऱ्यांचा जे काही शेतकरी गट आहे तर त्या गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी जो काही pik vima काढलेला होता त्यामध्ये राज्य सरकारने तातडीने पीक विमा कंपन्यांना आदेश देऊन पात्र जे काही पत्र दिलेलं आहे ते शेतकऱ्यांना म्हणजे पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्याचे आदेश देखील दिलेले आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 35 कोटी रुपयांचा जो काही pik vima काढण्यात आलेला होता तर त्यामध्ये सुद्धा 26,500 हेक्टर जे काही रुपये आहे हे सोयाबीन पिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि याच विमा धारक शेतकऱ्यांना आता आगाऊ जी काही विम्याची रक्कम आहे ती येत्या 2 दिवसामध्ये वितरित केली जाणार आहे. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा कंपनींना तसे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. आणि याच नंतर उस्मानाबाद जिल्ह्यातील परभणी, जाम, उंगठा, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, त्याचबरोबर हातगाव, वासमपुरी, सावनी हे जे काही ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्यातील 36 जे काही विभागांमध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे, तर या सोयाबीन पिकासाठी आगाऊ पीक विमा मंजूर देखील करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विम्याचा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना जी काही अग्रिमची रक्कम आहे ही त्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केली जाणार आहे. म्हणजेच कदाचित आजपासून किंवा उद्यापासून सुद्धा ही रक्कम जमा होऊ शकते. त्यानंतर असे निर्देश देखील जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर लातूर जिल्हा महंसा, ब्राह्मणी, त्याच्यानंतर बुद्रुगाववाडी, धानोटावाडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, सुडाव, त्याचबरोबर कतलगाव, पालम, चाटोती, वसमत, त्याचबरोबर वाळुंट, कुष्टा इथे जी जी काही गावं आहे त्या गावातील शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन पीक विम्याचा वाटप जे काही आहे ते करण्यात येणार आहे आणि त्याची सुरुवात देखील झालेली आहे. आणि याचबरोबर आता पुढचे जे काही जिल्हे आहे ते म्हणजे देऊळगाव, इटखेड, चिखलठाणा, नाटेगाव, मानवत, त्याचबरोबर कोहळी, तापोळी, खुर्द, दाभोळगाव, त्यानंतर देऊळगाव, इटखेड, महतपुरी, मालनी, तामसगाव, पिंपळदरी, त्याचबरोबर सोनपेठ, आवळगाव, सेलगाव व वडगाव अशा अनेक गावांनासुद्धा कृषी मंत्री यांच्या माध्यमातून त्यांच्या आदेशानुसार जी काही पीक विम्याची रक्कम जी काही रखडलेली आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर कर, म्हणजे ज्या अगोदर पडलेला पावसाचा खंड होता तर त्यामध्ये दुष्काळ हा जाहीर केलेला आहे आणि जे इथं अतिवृष्टी झालेली आहे त्याच पार्श्वभूमीवर त्या आता जी काही नुकसान भरपाई आहे अतिवृष्टीची ती सुद्धा वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि याचमुळे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता जी काही पीक विम्याची भरपाई आहे ही देण्याची विनंती केलेली आहे. तर मित्रांनो, ही होती 22 जिल्ह्याची अपडेट. तर हेक्टर किती मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे किंवा या जिल्ह्यांमध्ये किती गावं पात्र आहे, कोणते शेतकरी पात्र आहे आणि कोणत्या पिकासाठी दिली जाणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहेत. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.